नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण iyatta आठवी इतिहास पाठ क्रमांक सात असहकार चळवळ या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामधील एक नंबर प्रश्न, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात टिंबटिंब या देशातून केली. तर याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. दोन नंबर प्रश्न, शेतकऱ्यांनी टिंबटिंब जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. तर याचं उत्तर आहे खेडा. तीन नंबर प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या टिंबटिंब या किताबाचा त्याग केला. तर याचं उत्तर आहे सर. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील एक नंबर प्रश्न, दक्षिण आफ्रिकेत कृष्णवर्णीयांवर एकोणावीसशे सहाच्या आदेशान्वये कोणती बंधने घातली गेली? उत्तर, दक्षिण आफ्रिकेतील एकोणावीसशे सहाच्या आदेशान्वये कृष्णवर्णीयांना ओळखपत्र बाळगणे सक्तीचे करून त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने घातली गेली. प्रश्न क्रमांक दोन मधील दोन नंबर प्रश्न, गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह कोठे केला? उत्तर, गांधीजींनी भारतात एकोणावीसशे सतरा साली चंपारण्य येथे पहिला सत्याग्रह केला. प्रश्न क्रमांक दोन मधील तीन नंबर प्रश्न, जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी कोण होता? उत्तर, जालियनवाला बागेत जनरल डायर अधिकाऱ्याने गोळीबाराचा आदेश दिला. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची उत्तरे पंचवीस ते तीस शब्दांत लिहा. त्यामधील एक नंबर प्रश्न, सत्याग्रहाचे तत्वज्ञान स्पष्ट करा. उत्तर, सत्याग्रह म्हणजे सत्याचा आणि न्यायाचा आग्रह धरणे होय. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने अहिंसेचा आणि असत्याचा वापर करता कामा नये. अन्याय करणाऱ्या व्यक्तींना संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्याची आणि न्यायाची जाणीव करून द्यावी. अन्यायी व्यक्तींचे मत परिवर्तन अहिंसक आणि सत्याच्या मार्गाने करायचे. सत्याग्रहाचे हे नवीन तत्वज्ञान गांधीजींनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात रुजवले.
प्रश्न क्रमांक तीन मधील दोन नंबर प्रश्न, स्वराज्य पक्षाची स्थापना का करण्यात आली? उत्तर, असहकाराच्या चळवळीत विधिमंडळाच्या निवडणुकांवरही बहिष्कार टाकण्यात आला होता. चौरी चौरा घटनेनंतर गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली.
अशा स्थितीत सरकारची
निवडणूक करण्यासाठी निवडणुका लढवून कायदेमंडळात प्रवेश करण्याची कल्पना मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास आदी नेत्यांनी मांडली. सरकारच्या अन्याय धोरणांना विधिमंडळात प्रखर विरोधी करण्यासाठी या नेत्यांनी एकोणावीसशे बावीस मध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक चार, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील एक नंबर, रौलट कायद्याला भारतीय जनतेने विरोध केला. उत्तर, पहिल्या महायुद्धाचे भारतावरही गंभीर परिणाम झाल्याने जनतेत निर्माण झालेला असंतोष दडपण्यासाठी ब्रिटिश सरकारने रौलट कायदा संमत केला. या कायद्याने कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. सरकार अटक केलेल्या व्यक्तीवर न्यायालयात खटला न भरता त्याला कितीही काळ तुरुंगात डांबू शकणार होती. या कायद्याने दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यासही मनाई करण्यात आली होती. रौलट कायद्यातील या जुलमी तरतुदीमुळे या कायद्याला भारतीय जनतेने विरोध केला. प्रश्न दोन, गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. उत्तर, भारतभर तीव्र झालेली असहकार चळवळ आटोक्यात आणण्यासाठी सरकारने दडपशाही सुरू केली. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे निदर्शकांनी फेब्रुवारी एकोणावीसशे बावीस मध्ये शांततापूर्ण
मिरवणूक काढली. या मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केल्यामुळे संतप्त जवानाने पोलीस चौकीला आग लावली.
या घटनेत एका पोलीस अधिकाऱ्यांसह बावीस पोलीस ठार झाले. अहिंसात्मक मार्गावर जोर देणारे गांधीजी या हिंसेने व्यथित झाले. त्यांनी बारा फेब्रुवारी एकोणावीसशे बावीस रोजी असहकार चळवळ स्थगित केली. तीन नंबर प्रश्न, भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकला. उत्तर, एकोणावीसशे एकोणावीस साली संमत झालेल्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या. त्यामुळे भारतीय जनतेत सरकारविरुद्ध असंतोष होता. हा असंतोष दूर करण्यासाठी सरकारने एकोणावीसशे सत्तावीस साली सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमले. या कमिशनमध्ये सातही सदस्य इंग्रजच होते, म्हणून एकाही भारतीय सदस्याचा समावेश नसलेल्या या सायमन कमिशनवर भारतीयांनी बहिष्कार टाकला.
चार नंबर प्रश्न, भारतात खिलाफत चळवळ सुरू करण्यात आली. उत्तर, जगभरातील मुसलमान तुर्कस्तानच्या सुलतानास आपला खलिफा म्हणजे प्रमुख धर्मप्रमुख म्हणून मानत असत. पहिल्या महायुद्धात तुर्कस्तान इंग्लंडच्या विरोधात लढत होते. या युद्धात भारतीय मुस्लिमांचे सहकार्य मिळवण्यासाठी युद्ध समाप्तीनंतर तुर्की खलिफा हे साम्राज्य नष्ट न करण्याचे आश्वासन इंग्लंडच्या प्रधानमंत्र्यांनी दिले. युद्ध समाप्तीनंतर मात्र हे आश्वासन इंग्लंडने पाळले नाही, म्हणून तुर्की खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतात खिलाफत चळवळ सुरू करण्यात आली. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.